नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, सुप्रीम कोर्टाने सरकारला खडे बोल, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. केंद्राकडून मोफत मिळणाऱ्या धान्यावरून सुप्रीम कोर्टाने प्रश्न उपस्थित केले आहे. गरिबांना मोफत धान्य कधीपर्यंत तुम्ही वाटप करणार, असा सवाल थेट सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला केलेला आहे. त्यापेक्षा सरकार रोजगारच्या संधी का निर्माण करत नाहीये, असाच सवाल देखील सुप्रीम कोर्टाने आता केंद्र सरकारला विचारलेला आहे आणि केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाने फटकारले आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार या प्रश्नावर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला फटकारलेले आहे, मोफत धान्य कधीपर्यंत तुम्ही वाटणार, याऐवजी तुम्ही रोजगाराच्या संधी निर्माण करत जा. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कोर्टाचं म्हणणं योग्य आहे का अयोग्य? मोफत धान्य वाटप ठेवलं पाहिजे का रोजगार निर्माण केला पाहिजे? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.